स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
बदलापूर शाळेतील अल्पवयीन मुलींच्या लैंगिक अत्याचाराचा प्रकार ताजा असतानाच कर्जत तालुक्यातून आणखी एक धक्कादायक आणि संतापजनक घटना उघडकीस आली आहे. शाळेत जाणाऱ्या बसमध्ये क्लीनर म्हणून कार्यरत असलेला करण दीपक पाटील या तरुणानं तब्बल 4 चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप आहे. आरोपी पाटील हा शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचा नातलग असल्यानं संबंधित सरपंच रोहित पाटील यांच्याकडून पीडित मुलींच्या पालकांवर तक्रार मागे घेण्यासाठी दबाव टाकल्याचा गंभीर आरोप देखील पालकांनी यावेळी केलाय. खालापूर तालुक्यातील लोधिवली येथील सेंट जोसेफ कॉन्व्हेंट स्कूलमधील विद्यार्थ्यांना ने आण करणाऱ्या माऊली ट्रान्सपोर्ट या खासगी बस सेवेत हा प्रकार घडला. 5 वर्षांच्या वयातील नर्सरी, ज्युनियर आणि सिनियर केजी मधील विद्यार्थी या बसनं प्रवास करत होते. आरोपी करण पाटील हा कर्जतमधील वदप येथे राहणारा असून बसमधील क्लीनरचं काम तो करत असे. विद्यार्थ्यांना बसमध्ये चढवणं, उतरवणं आणि शाळेत पोहोचवण्याचं काम तो करत होता. गेल्या वर्षभरात आरोपीनं अनेकदा मुलींच्या शरीरावर नको त्या ठिकाणी स्पर्श करत त्यांचा मानसिक आणि लैंगिक छळ केलाय. अखेर या वेदनेनं त्रस्त झालेल्या एका 5 वर्षीय मुलीनं आपल्या आईकडे या प्रकाराची माहिती दिली आणि हा प्रकार उघडकीस आला. पीडित मुलीच्या कुटुंबियांनी तात्काळ कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेत आरोपी विरोधात तक्रार दाखल केली. मात्र आरोपीचे शारीरिक आणि मानसिक स्थितीचं कारण देत शिंदे गटाचे काही कार्यकर्ते पालकांवर तक्रार मागे घेण्याचा दबाव आणत असल्याचा आरोप पालकांनी केला. सरपंच रोहित पाटील यांचं नाव थेट घेतल्यामुळे परिसरात संतापाची लाट उसळली आहे. आरोपी करणनं नुकत्याच एका प्रसंगी मुलीला मांडीवर बसण्यास भाग पाडलं. त्यावरून तिनं नकार दिल्यानंतर तिच्यावर मारहाण केली गेल्याचं पालकांनी सांगितलं. या बसमध्ये अजून किमान 3 मुलींवर असा छळ झाल्याचं उघड झालंय. त्यामुळे केवळ आरोपीवरच नव्हे तर या संपूर्ण प्रकरणात बस सेवा पुरवणारे कमलेश ठाकरे यांच्यावरही चौकशी व्हावी अशी जोरदार मागणी पालकांनी लावून धरली आहे. या संपूर्ण प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात पॉस्को अर्थात बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून आरोपी करण दीपक पाटील याला रात्री उशिरा अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस करतायत.
माझी मुलगी 5 वर्षाची आहे, स्कूलला जाते, बसने जाते, सकाळी जाते, दुपारी येते. बसमध्ये जो क्लीनर आहे त्याचं नाव आहे करण दीपक पाटील. ह्याने मुलीसोबत जे अश्लील कृत्य केलं आहे त्याची त्याला कठोर शिक्षा मिळावी हीच आमची मागणी आहे.
आणि त्याला जे मागून सपोर्ट करतात, त्याला सपोर्ट करणारे लोक म्हणजे त्यांच्या गावातले वदपचे सरपंच शिंदे गटाचे रोहित पाटील आणि त्यांचे मित्र, हे असे 50 लोक आज आम्हाला दबाव देण्यासाठी पोलीस स्टेशनला आले होते. सो माझी एक विनंती आहे पोलिसांना आणि जनतेलाही की त्यांच्यावरतीही काही कारवाई व्हावी आणि आम्हाला त्याचा न्याय मिळावा.
मुलींचं वय किती असेल सर?
क्वेश्चन करा.
5 वर्ष. मुलींचं वय हे 5 वर्ष आहे.
सांगितलं ना? कर्जतपासून अगदी काही अंतरावर असलेल्या बदलापूरमध्येच अलीकडेच अशी घटना घडली असताना कर्जत तालुक्यात पुन्हा अशा विकृत प्रकाराची पुनरावृत्ती होणं हे संतापजनक असून मुली शाळेत जात असताना किती सुरक्षित आहेत असा सवाल देखील आता प्रत्येक पालकाच्या मनात घर करतोय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.